नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. आज आहे सोमवार आणि लवकरच आता श्रावण महिना पण लागणार आहे. तर आज 8 दिवसा म्हणजे 5 तारखेला पहिला सोमवार येतो श्रावण महिन्यातला. माझ्या मंदिरामध्ये पारदचं शिवलिंग आहे छोटंसं, तर दर सोमवारी मी त्याच्यावरती आहे ना पाण्याने अभिषेक घालत असते. तर म्हटलं आता श्रावण महिना लवकरच लागणार आहे, तर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये
एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने महादेवांना अभिषेक कसा घालायचा, बेलपत्र कशी वाहायचे किंवा बेलपत्र जर नसतील तर काय करावं, आणि बऱ्याच वेळा आपण महादेवांना पाण्याचा अभिषेक घालताना चुकीचं घालतो, तर ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार.
तर पाठीमागच्या वर्षी आपल्या चॅनलवरती श्रावण महिन्यातले पूजेचे व्हिडिओ भरपूर मी अपलोड केलेले आहेत, पण इतक्यात आहे ना बऱ्याचशा ताई, मैत्रिणी आणि माझ्या मावशी भरपूर ॲड झालेत आपल्याला. तर त्यांच्यासाठी म्हणलं नवीन एक व्हिडिओ अपलोड करावा, म्हणजे ज्यांना माहीत नाही ना त्यांना पण श्रावण महिन्यातली पूजा करता येईल. तर महादेवांची पूजा करायची म्हणलं ना आपल्याला पांढऱ्या कपड्यावरतीच पूजा मांडायची असते आणि महादेवांना सगळं पांढरंच व्हायचं असतं. तर इथं मी एका पाटावरती पांढराच कपडा आथरून घेतलाय, थोडेसे तांदूळ ठेवले, तांदळावरती हळदी कुंकू वाहिलं आणि दिवा प्रज्वलित करून घेतलाय. तर आपण कुठलीही पूजा करायची म्हणलं ना तर दिव्याच्या साक्षीनेच पूजा करायची असते आणि कधी दिवा आपण भूमीवर नसतो ठेवायचा. आधी तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं असतं आणि मग दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि दिव्याला नमस्कार करून प्रार्थना करायची असती, हे अग्निदेवता माझी सगळी पूजा पूर्ण होईपर्यंत अशीच तेवत राहा. आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात करायची असते. तर इथं मी एक बेलपत्र ठेवलं आहे तामणामध्ये आणि त्यावरती आपली जी पारद शिवलिंग आहे ना छोटंसं, तर ते ठेवलं आहे. तर माझ्याकडं पारदचं शिवलिंग आहे. आपण आहे ना पारदच्या शिवलिंगावर नुसतं पाण्याने जरी अभिषेक घातला ना तर तुम्हाला कोट्यावधी शिवलिंगाची पूजा केल्याने जे फळ मिळतं ना ते फळ तुम्हाला पारदच्या शिवलिंगातून मिळत असतं. आपण फक्त नुसतं पाण्याने अभिषेक घातला तरीसुद्धा इतकं महत्त्वाचं आहे हे पारदचं शिवलिंग. तर आपल्याकडून काय इतकी म्हणजे कडक पूजा झाली जात नाही आणि रोजच्या रोज काय महादेवांची पूजा झाली जात नाही, त्यामुळं मी हे पारदचे शिवलिंग घेतलेलं आहे. आपल्या घरामध्ये शक्यतो म्हणजे शक्य असेल तर आपल्या घरामध्ये छोटंसं का होईना पारदचे शिवलिंग असावे, म्हणजे त्याला काही जास्त करायची गरज पडत नाही. आपण दर सोमवारी किंवा रोज जरी असं पाण्याने अभिषेक घातला तरी पण आपल्याला त्या पूजेचं फळ नक्कीच मिळत असतं. तर तामणामध्ये मी पिंड ठेवल्यानंतर पाण्याने अभिषेक घातला, 5 पळ्या पाण्याने अभिषेक घालायचा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा किंवा दुधाने घातला तरी पण चालतो. आणि पंचामृताने अभिषेक घातल्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा आणि त्यानंतर ही अशी गळती ठेवली तरी पण चालतं आणि नाही ठेवली तरी पण चालतं. पण रुद्राभिषेक घालायचं म्हणलं ना आपल्याला ही गळतीच लागत असते. तर निरंतर असं पाणी गळालं पाहिजे पिंडीवरती आणि मग आपण रुद्राभिषेकाचं वाचन करू शकतो असं आहे. तर रुद्राभिषेकाला ही गळती लागत असते आणि आपण नॉर्मल जर अभिषेक घातला पूजा केली ना तर गळतीची काही गरज पडत नाही. आता आपलं पाराचं शिवलिंग एकदम छोटंसं आहे ना, तर पाराचं शिवलिंग खूप महाग असतं बरं का. तर हे 50 ग्रॅमचं काहीतरी आहे, तर हेच मिळालं होतं मला 2-2.5 हजार रुपयाला काहीतरी.
तर हे एकदम छोटं आहे, त्यामुळे मी त्याच्याखाली अशी पितळेची वाटी ठेवली, त्यावरती हे पिंड ठेवलं आहे, म्हणजे थोडीशी त्याला उंची वाढन आणि आपल्याला छान असं सजवायला म्हणजे छान वाटेल नाही का. नाहीतर छोटे ना ते एकदम असं झाकून जाईन, त्यामुळे मी असं थोडंसं उंच केलं आहे. आणि नागिनीचा पाण्याचा वेल आहे ना आपल्याकडं, तर असं मी सजून घेत असते. जितकं म्हणजे देवांना सजवता येईल ना तितकं मी सजवण्याचा प्रयत्न नक्की करत असते, कारण मला देवांचा साज शृंगार करायला खूप आवडतं. आता नागवेलीचे पानं ठेवले मी साईडने, त्यावरती चांदणीचे फुलं ठेवले, तर तुम्ही बघू शकता किती भारी वाटतंय. आणि महादेवांना आहे ना आपण चंदन किंवा जी भस्माची गोळी असते ना ती म्हणजे व्हायचं असतं भस्म महादेवांना. हळदी कुंकू चुकूनही आपण व्हायचं नसतं, हळदी कुंकू अजिबात चालत नाही महादेवांना, फक्त चंदन आणि भस्म चालतो. तर भस्माची गोळी पण मिळते आणि अशी पावडरसुद्धा मिळत असते. तर माझ्याकडे पावडर पण आहे आणि गोळी पण आहे. तर भस्म 3 बोटांनी लावायचं असतं महादेवांना, पण पिंड एकदम छोटीशी ना, त्यामुळे मी असंच आता वाहिलाय भस्म महादेवांना. त्यानंतर मोगऱ्याचे असे पांढरे फुलं वाहते, गोकर्णाचे फुलं पण आहेत माझ्याकडं, पांढरे पांढरे निळे गोकर्णाचे फुलं महादेवांना चालतात. आणि बेलपत्र कसं व्हायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगते, तीही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे बेलपत्र आपण आपल्याकडं तोंड करून जे पान आहे ना ते आपल्याकडं झालं पाहिजे आणि देठ आहे ना तिकडं पलीकडं झाला पाहिजे, अशा प्रकारे आपण बेलपत्र व्हायचं असतं. आणि बेलपत्र पालथंच व्हायचं असतं. आम्ही ना कालच लग्नाला गेलो होतो, माझी जाऊबाई नणंदबाई, तर त्यांनासुद्धा बेलपत्र कसं व्हायचं माहीत नव्हतं. त्या बोलल्या की आम्ही मंदिरात गेलो ना, बेलपत्र असं पालथं दिसलं की आम्ही काय करायचो, बेलपत्र म्हणजे उताणं करून ठेवायचं, असं व्यवस्थित सोयीचं करून ठेवायचं, आम्हाला माहितीच नव्हतं त्यामुळं. तर त्यांना म्हणलं बेलपत्र असं पालथंच व्हायचं असतं, त्यामुळं तुम्हाला तिथं मंदिरात गेल्यावर पालथं बेलपत्र दिसत असन, असं आहे, काहींना माहीत पण नसतं. तर आपण छोटीशी पूजा पण ती मनापासून जर केली ना मनोभावे देवापर्यंत नक्कीच पोहोचली जाते. त्यामुळे आपल्याला हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. आपण मस्त देवदेव करत बसतो पण आपल्याला त्याचं फळच मिळत नसतं, आपण व्यवस्थित ती पूजा करतच नाही. तर जास्तीची नाही बरं का, पण थोडीशीच पूजा करावी माणसाने, पण ती शास्त्रानुसार आणि माहिती घेऊनच करावी. तर असे. आणि बेलपत्र वाहिले मी, फुलं वाहिली, एक गुलाबाचं फुल आहे होतं, तर लाल महादेवांना वाहत नाही, पण मी तिथं असं छान दिसावं म्हणून साईडला ठेवलंय. आता शिवामूठ कशी व्हायची ते पण मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता 3 वेळा आपण शिवामूठ व्हायची असते. हातामध्ये तांदूळ घ्यायचे, तर पहिली शिवामूठ तांदूळ असते ना, तर तांदळाची दाखवते मी तुम्हाला. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे. हातामध्ये तांदूळ घ्यायचे, थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये आणि अगदी हळूहळू असं पिंडीवरती सोडायचं. आणि कोरडी शिवामूठ अजिबात सोडायची नसते, थोडीशी ओली करायची असते आणि मग ती पिंडीवरती सोडायची असते. आणि शिवामूठ वाहताना सुद्धा एक मंत्र आहे छोटासा, मराठीतूनच आहे आपला, तो सांगते मी तुम्हाला. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा असं म्हणायचं आणि शिवामूठ सोडायच्या. 3 शिवामुठी आपण महादेवांना व्हायचे असतात. काही ठिकाणी एकच शिवामूठ वाहतात, काही ठिकाणी 3 वाहतात. तर तुमच्या इकडे जशी पद्धत आहे तर त्या प्रकारे सुद्धा तुम्ही शिवामूठ वाहिले तरी चालते, पण शास्त्रानुसार 3 शिवामुठी म्हणजे 3 मुठी वाहतात.
तर दर सोमवारी आपल्याला 3-3 मुठी वाहायच्या. आणि महादेवांना धोत्र्याचं फूल फळ हे खूप प्रिय असतं, तर ते सुद्धा आपण वाहायचं. तर धोत्र्याचं फळ पण मिळालंय मला आणि फूल पण मिळालंय, तर ते सुद्धा मी वाहिलंय. आता इथं अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते मी तुम्हाला. आपण महादेवांची पूजा करायला लागलो किंवा कुठल्याही देवाची पूजा करायला लागलो ना, आपण सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची असते दिवा प्रज्वलित करून. पण माझी वरती पूजा झालेली आहे ना सकाळची, गणपती बाप्पांची पण पूजा झालेली आहे, त्यामुळे मी इथं गणपती बाप्पा खाली ठेवलेले नाही आहेत. नाहीतर मग तुम्ही म्हणताल की आधी गणपती बाप्पाची पूजा नाही केली. तर तुम्ही बघू शकता माझी सकाळ सकाळची पूजा झालेली आहे सोमवारची, त्यामुळे मी गणपती बाप्पा खाली पाटावरती ठेवलेले नाही येतं. डायरेक्ट मी महादेवांची पूजा करायला लागले दिवा प्रज्वलित करून. तर किंवा तुमच्याकडं गणपती बाप्पांची मूर्ती नसेल त्या ठिकाणी तुम्ही एक सुपारीसुद्धा मांडून पूजा करू शकता किंवा असं रांगोळीसुद्धा काढून गणपती बाप्पांची पूजा करू शकता आणि मग महादेवांची पूजा करायला लागायचं. आणि तुमच्याकडं महादेवांची पिंड नसेल ना तर तुम्ही पार्थिव शिवलिंग म्हणजे वाळूचं जरी शिवलिंग केलं किंवा मातीचं केलं आणि त्याची जरी पूजा केली तरी पण चालतं. मनीभाव तिथं देव, फक्त मनातले भाव महत्त्वाचे आहेत आपल्या.
आणि महादेवांची पूजा करताना आपण 3 टाळ्या वाजवायच्या असतात. जसं की आपण देवाची आरती करायच्या वेळेस, पूजा करायच्या वेळेस घंटानाद करतो ना, त्याच प्रकारे आपण महादेवांना सुद्धा 3 टाळ्या वाजवून आव्हान करायचं असतं, जागृत करायचं असतं. तर आपण 3 टाळ्या नक्की वाजवायच्या पूजेच्या वेळी. तर आज सोमवार आहे, सोमवारची पूजा झाली माझी. आज 8 दिवसा म्हणजे 5 तारखेला पहिला सोमवार येतोय, 12 तारखेला दुसरा सोमवार, 19 तारखेला तिसरा सोमवार, 26 तारखेला चौथा सोमवार आणि पाचवा सोमवार 2 तारखेला येतोय, 2 सप्टेंबर 2024 रोजी. आता अजून एक महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र आपण सोमवारच्या दिवशी कधीच तोडायचं नाही, ते आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आणि मग सोमवारच्या दिवशी आपण महादेवांना अर्पण करायचे. तर महादेवांना तुम्ही एक जरी बेलपत्र वाहिलं तरी मनीभाव तिथं देव पुरे असतं, पण जास्त जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही वाहू शकता. आणि बेलपत्र नाहीतच आहे म्हणजे मिळालेच नाही आपल्याला, तर काय करायचं, आपण जितके बेलपत्र वाहणार आहोत ना त्या बेलपत्राच्या जागेवरती आपण एक एक तांदूळ आहे ना, अख्खाला तांदूळ तो वाहायचा तरी पण चालतं. आणि महादेवांचे 108 नावं आहेत, तर त्याला अष्टोत्तर नामावली असं सुद्धा म्हणतात. तर 108 नावं आपण म्हणत बेलपत्र वाहिलं तर खूपच चांगलं. तुम्हाला जर बेलपत्र मिळाले ना 108, तर एक बेलपत्र वाहायचं, एक नाव म्हणायचं महादेवांचं, असं करत आपण 108 ते नावं बोलायचे महादेवांचे आणि बेलपत्र व्हायचे. आणि नाहीच तुम्हाला बेलपत्र मिळालं तर 108 तुम्ही अख्खाले तांदूळ घ्यायचे आणि ते तुम्ही म्हणत म्हणजे नावं म्हणायचे महादेवांचे आणि ते एक एक तांदूळ वाहत आपण ते अष्टोत्तर नामावली म्हणायची. तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला खूप चांगलं फळ मिळतं बघा.
आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण आहे ना महादेवांना पाणी अर्पण करताना चुकीचं करतो. तर तुम्ही बघू शकता आधी मी जिथं पाणी अर्पण केलं ना तिथं गणपती बाप्पांचं स्थान असतं, दुसऱ्या बाजूला कार्तिकेयचं स्थान असतं.
आणि आता मी मध्यभागी जिथं पाणी घालते ना तिथं अशोक सुंदरीचं स्थान आहे, म्हणजे महादेवांची मुलगी. आणि त्यानंतर आता वेढा घालून पाणी घालते ना तर तिथं माता पार्वतीचं स्थान आहे.
गोलेड्यावर. आणि त्यानंतर आपण महादेवांना पाणी अर्पण करायचं आणि त्यानंतर उरलेलं पाणी जो कलश वरती म्हणजे बांधलेला आहे ना महादेवांच्या पिंडीच्या वरती, त्याच्यामध्ये महादेवांच्या मुलींचं स्थान आहे, तर कलशामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं उरलेलं पाणी ठेवायचं आणि बाहेर जाऊन नंदीला ते पाणी मग अर्पण करायचं. नंदीलासुद्धा पाणी वाहायचं असतं. तर असं आपण महादेवांना एकदम शास्त्रानुसार पाणी जर वाहिलं तर ते देवापर्यंत आपली पूजा अर्चा आणि आपला अभिषेक केलेला तो नक्कीच पोहोचला जातो. आणि महादेवांच्या वरती जेव्हा आपण पाणी अर्पण करतो ना, एकदम शांत धार लावायची आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायचं किंवा ओम त्र्यंबकम यजामहेम सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुक्मिणी वंदना मृत्योमोक्षीयमामृता असं म्हणलं तरी चालतं किंवा साध्या सोप्या भाषेमध्ये ओम नमः शिवाय. आणि धार आहे ना पाण्याची एकदम अशी मोठी नाही लावायची, एकदम शांत धार लावायची. आता बघा त्या दिवशी आम्ही माझी जाऊबाई नणंदबाई आम्ही गेलो होतो ना महादेवाच्या मंदिरामध्ये, तर त्यांना माहीत नव्हतं, त्यांनासुद्धा मी शिकवलं की महादेवांना बेलपत्र कसं अर्पण करायचं, पाण्याने अभिषेक कसा घालायचा. कसं आहे ना, ज्ञान दिल्याने वाढल्या जातं, त्यामुळं आपल्याकडं जे असेल ना ते ज्ञान ते आपण दुसऱ्याला नक्की द्यावं. तर ते एकाची दोनाला, दोनाची तीनाला असं म्हणजे त्याची साखळी तयार होती आणि वाढत जातं. आणि जर ते ज्ञान आपल्याच जवळ जरी सीमित ठेवलं तरी त्याला गंज लागतो असं म्हणतात, तर ते बरोबरच आहे. त्यामुळं आपण दुसऱ्याला सांगत राहायचं. तर बेलपत्र कसं व्हायचं, आपण दक्षिणेकडे बसायचं, म्हणजे जी पाणी जातं ना खाली जलाधारी त्याच्या अपोजिटला बसायचं, दक्षिणेकडून बसायचं. आणि बेलपत्राचं देठ आहे ना त्या जलाधारीकडे झाला पाहिजे, म्हणजे जिथून पाणी खाली गळतं ना त्या बाजूला बेलपत्राचं देठ झाला पाहिजे आणि जे बेलपत्राचं पान आहे ना, टोक आहे ना, तो आपल्याकडे झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण बेलपत्र व्हायचं असतं महादेवांना आणि ते पालथंच व्हायचं असतं, उताना नसतं व्हायचं. आणि धोत्र्याचं फुलसुद्धा आपण तसंच व्हायचं असतं. तर देठ आहे ना नेहमी देवांकडे झालं पाहिजे, हे आपलं फुलांचं, आणि त्याचं फुलाचं तोंड आहे ना आपल्याकडे झालं पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं जर बेलपत्र जर नसतील ना महादेवांना व्हायला, त्यावेळेस काय करायचं, जिथं आपण मंदिरामध्ये जातो ना महादेवांच्या, तिथं बेलपत्र लोकांनी वाहिलेले असतील ना, तर ते बेलपत्र आपण स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि ते आपण महादेवांना वाहू शकतो, कारण बेलपत्र हे शिळं कधीच होत नसतं. त्यामुळे आपण आहे ना बेलपत्र धुवून जरी वाहिलं दुसऱ्यांचं वाहिलेलं तरी पण चालतं. तर तुळशीपत्रसुद्धा 5 दिवस शिळं नसतं होत. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे मला जसं लक्षात येतं ना तसं मी तुम्हाला सांगत राहते. तर सगळ्या देवांना तुळशीपत्र हे वाहिलेलं चालतं, फक्त महादेवांना आणि महादेवाच्या परिवाराला तुळशीपत्र वाहिलेलं अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे चुकूनसुद्धा आपण महादेवांच्या परिवाराला किंवा महादेवांना तुळशीपत्र व्हायचं नाही. आणि बऱ्याचशा बायका ही पण चूक करतात की महादेवांच्या मंदिरामध्ये गेलेलं जे चंदन उगळायचं असतं ना तिथं तुम्ही बघू शकता, तर ते चंदन उगळतात, महादेवांना पण लावतात आणि स्वतः पण लावतात. तर ते चंदन आहे ना सुहागन बाईनी कधीही लावायचं नसतं.
ज्या विधवा बायका असतात ना त्यांनी चंदन लावायचं असतं. त्यामुळं आपण पूजा जरी करायला लागलो ना तरी स्त्री देवतांना आपण हळदी कुंकू लावायचं असतं आणि पुरुष देवतांना फक्त आपण चंदन लावलं तरी चालतं. आणि बऱ्याचशा बायका अजूनसुद्धा करतात, मंदिरामध्ये गेलं ना आपल्याला पाहायला मिळतं महादेवांना हळदी कुंकू हे वाहतात. तर महादेवांना हळदी कुंकू अजिबात चालत नाही, महादेवांना चंदन किंवा भस्म लावतात. तर आज सोमवार आहे ना, तर माझी सोमवारची देवपूजा झाली. तर महादेवांना मी जलाभिषेक घालत असते. चला म्हणलं आता जल अभिषेक घालायचा असेल तर आता श्रावण महिना जवळच येणार आहे ना, तर आपले म्हणजे जी माहिती आहे ना मला ती एवढी माहिती घेता घेता ना ताईंनो इतके वर्ष लागलेत ना, हळूहळू जसं म्हणजे जसं शिकता येईल ना तसं मी शिकत राहते. असं मला कोणी सांगितलं ना असं नाही तसं, तसं नाही असं, तर मी ते ज्ञान आहे ना घेण्याचा नक्कीच प्रयत्न करते किंवा त्याच्यावरती सर्च करते काय आहे नेमकं कसं आहे आणि ते नक्की लक्षात ठेवते. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सुद्धा खूप साऱ्या मावशी, ताई आणि माझ्या मैत्रिणी मला छान छान सजेशन देत राहतात, तर ते मी नक्कीच ज्ञान घेण्याचा प्रयत्न करते. लोकं पैसे देऊन ज्ञान घेतात आणि आपल्याला कोणी काही समजून सांगितलं काही हे चुकीचं आहे ते बरोबर आहे, तर ते सुद्धा ज्ञान आपण घेण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा असतो. तर मी सुद्धा ते ज्ञान आहे ना समेटून ठेवायचा प्रयत्न करते आणि माझ्या थ्रू दुसऱ्याला सुद्धा देण्याचा प्रयत्न नक्की करते. तर जे चुकीचं आहे ते सुद्धा मला तुम्ही नक्की सांगत जा, जे बरोबर आहे ते सुद्धा तुम्ही मला सांगत जा. सजेशन दिलं ना मला कोणी समजून सांगितलं तरी पण खूप आवडतं, मला अजिबात राग येत नाही. कारण कसं आहे ना ताईंनो मावशीनं, माणूस हा चुकांचा पुतळा आहे, माणसाकडूनच चुकी होणार. आत्तापर्यंत असा एकही व्यक्ती नाही की त्याच्याकडून कधीच चुकी झाली नाही. चुका ह्या सगळ्यांकडून होत असतात, पण त्या सांभाळायच्या सुद्धा आपणच असतात. तर त्या दुरुस्त कशा करायच्या ना ते सुद्धा आपल्याच हातामध्ये असतं. तर मला खूप छान छान ताई सजेशन देतात, समजून सांगतात, खूप छान वाटतं. असंच पुढेही सपोर्ट करत राहा आणि समजून सांगत राहा आणि माझं काही चुकलं ते सुद्धा नक्की सांगा ताईंनो बरं का, कारण तुमच्याकडून सुद्धा मला खूप काही शिकायला मिळतं. कालच मला एका ताईची कमेंट होती की 5 पानांचं बेलपत्र देवाला वाहिल्याने खूप चांगलं असतं, तर मला माहीत नव्हतं, तर ते सुद्धा मी नक्की वाहत जाईन आता. तर असं काही ना काही आपल्याला माहीत पडत राहतं. तर आजचा सोमवारचा व्हिडिओ मी इथंच एंड करते ताईंनो, आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.